हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज होता आमच्या माऊचा बड्डे. माऊ म्हणजे माझ्या मोठ्या जाऊबाईची मोठी मुलगी, तर तिचा बड्डे होता आणि तिच्या बड्डेनिमित्त आम्ही इथे तयारी करतो आहे. तर बड्डेला आम्हाला मिसळपाव बनवायचा होता. तर इथे मी मिसळची तयारी करते. जयाताईंनी वाटण बनवून ठेवलेलं होतं आणि मी त्याला आता फोडणी द्यायचं काम करते. तर आधी मटकी शिजून घेतली होती धना पावडर आणि हळदमध्ये, आणि आता मसाला परतून त्यामध्ये टाकणार होतो जी शिजलेली मटकी आहे ती. तर इथे ना तेलामध्ये मी आता वाटण टाकून घेते. टोमॅटो, कांदा हेच वाटण होतं आपलं नॉर्मल जे असतं ते भाज्यांसाठी तेच. तर तेलामध्ये मी ते परतून घेणार आहे आणि मसाला तोपर्यंत परतवणार आहे जोपर्यंत त्याला स्वतःचं तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. आणि मटकी शिजवून घेतलेली होती, त्यातली थोडीशी मटकी बाजूला काढली होती वरतून टाकण्यासाठी, आणि जी थोडीशी निम्मी ठेवली तर ती रशामध्ये टाकणार होतो. तर हे दुसऱ्या पातेल्यामध्ये करायची आहे, पण मसाला आम्ही कढईमध्ये परतून घेतो आहे कारण कढईत पुरणार नाही म्हणून मग दुसरं मोठं पातेल्यात करायचं होतं. तर इथे मसाला छानपैकी परतून घेतला आहे.
तुझी इकडं
मी पप्पा शिवने माझा तोंड माझी पॅन्ट काढायला सांगितली होती आणि कपडे.
मासा काढलाय?
हा, त्यांनी मासा काढला.
मासा इथं ते कोण आहे? माऊ?
दादा ते. ए, मी काय माझे नाही अशी केस.
हा? ते कोण आहे?
दादा.
माझे लय छान केस आहे. तू घे ना.
अजून काय काढलं तू?
संपलं तेवढंच.
संपलं.
हे?
आणि बघा, हत्ती हत्ती काढला आणि हत्ती काढून दिली शिवने, असे काढला हत्ती. छान आहे, छान छान आहे शिवचा.
हा?
शिवरी घोडा काढलाय.
बरं, ही ट्रेन कधी घेतली तू? ट्रेन घ्यायला गेलता ना? हा?
ट्रेनची चाकच तुटले.
चाकं तुटली तुझी ट्रेनची? ट्रेनची चाकं तुटली. ही कोणती गाडी?
आईस्क्रीमची.
आईस्क्रीमची गाडी आहे का? आईस्क्रीम खायला गेलता? आईस्क्रीमची गाडी.
पप्पा सात गेलो ना नटतो तो.
जेसीबी.
पप्पा
जेसीबी काढ ना मग.
येशू सात सात गेलो नटतो ना तू.
ये इथं काढ जेसीबी. हा.
आपल्याला शक्तिमान.
तरी पण भारी आली बरं का, तरी पण मस्त आली.
तर इथे मिसळ बनवून झालेली होती आणि एकदम मस्त असे तरी पण आलेली होती. तर इथे आता मी माऊचा मेकअप करते आणि लहान मुलांना शक्यतो जास्त केमिकलचे मेकअप नाही यूज करायला पाहिजे, पण एकदम लाईट म्हणजे तिची हाऊस म्हणून फक्त ब्रश फिरवते, जास्त काही नाही. कारण की लहान मुलांच्या त्वचेला कसं लगेच इन्फेक्शन होतं, त्यामुळे केमिकलचं, त्यामुळे जास्त काही मेकअप नाही केला, ते साधं सिंपल केला आहे. आणि जे काही आता मी ज्वेलरी वगैरे बाहेर काढून ठेवलेली होती ती मी व्यवस्थित ठेवून देणार आहे.
माऊचा birthday आणि तिच्यासाठी गिफ्ट आणले, पण काय गिफ्ट आहे मला माहीत नाही, शिवच्या पप्पांनीच आणले. तर मी इथं ठेवते आणि थोड्या वेळाने घेऊन जाते. तर मी आत्ता चालले तिकडे, थोडी हेल्प केली होती.
शिवांश टाकले.
नाही.
हे बघ ना.
नाही.
अरे शिवांश नाव टाकले.
नाही, इथं आहे.
कोण गेलं केक आणायला?
पप्पा.
त्याच्यामुळे नाव चुकलं.
नाही. S I
काय काय काय?
S H I.
मग शिवचं काय येतं? शिवचं काय येतं?
S H V A S H.
I V. बरोबर. सगळं तेच आहे. सगळं थोडं.
पहिले
थोडं हस ग. तिथे एक दात गायब झाला काय?
जाणार.
केक
केक आहे, ती जाऊन जा, खायचं.
जे माऊ गेला त्याला केक आहे.
जाती जाऊन थांब, बाई, इकडे जा, जवळ थांब.
माऊचा भाऊ गेला.
ये थांब.
हिला काय झालं?
थांब, असं उभा राह.
दादा
खालायचं नाही तू. केक नको रे सारखं.
फोटो काढा ना हो, फोटो काढा.
बर्थडे गेला जाऊ दे, राहू द्या, थंडी खाली.
सांगितलंय.
मामाची प्रॅक्टिस आहे बरं काय.
आहे ना, तेव्हा एकाच गाडीत पेटवलं.
रेडी?
काय करत असतं?
Happy birthday to you, happy birthday to you. या फोटो काढा.
काय नाव तिचं?
शिवानी. माऊ.
केक दे शिवला, शिवला केक.
त्या मानान तो इथं आलाय तसले.
माऊ.
काय रे रुपाली मावशीला पाहून वाटतं का स्कूल मध्ये जाईल?
या साईडला.
त्याला वाटलं असं रुपाली मावशी आली.
मामी जा पुढं, या साईडला.
गेस्ट टीचर बोलले होते ना? गेस्ट टीचर बोलले ना तुला शिव?
फोटो.
तो सगळ्यांचंच नाव सांगतो, नाही बी नाव घेतलं तरी.
ए यार, फोटो काढ त्यांचा.
मला तर डायरेक्ट सकाळीच धमकी दिली होती.
अरे रे.
ए, फुलं फोडा ना. ते फुलाला राग आला कोणी फोडलं? इकडे बघ फोटो काढायला.
बघा इकडं.
तिला खाऊ घाल तुझ्या केस. थांब, हा, थांब, थांब.
पप्पा.
पलीकडनं जा, पलीकडनं जा, पप्पाच्या बाजूला जा, मम्मीच्या बाजूला जा.
इकडे इथे ये.
चल शिव, इकडे चल.
शिव, इकडे, इकडून ये.
चल चल चल.
जा केक खाऊ घाला.
माऊला केक द्या.
शिव इकडे, छोटे इकडे बघ.
हा, केक
इकडे इकडे. मग त्याला घाल की.
दोघांचा काढा, हा, काढा दोघांचा. तिकडे बघा, अण्णाकडे बघ.
तुझ्या जवळ प्रियंका.
आम्ही राहू ते आता तिकडे नका बघू.
हे काढ ना.
शिव इकडे ये. इथं थांब मम्मा जवळ.
थांब ग मामा, माझा एक फोटो येईल, थांब. मी केक घालतो.
खाऊ घाल बरं का, तोंडाला नको लावू.
नाही नाही, मीच खाणार आहे.
छोटेवाले.
शिव इकडे.
Hello sir.
इथं बघ.
तर इथे माझ्या सासू सासऱ्यांचा म्हणजे माऊला आजीबाबांचा फोन आला होता, video कॉल आला होता.
हा हा आले.
तर इकडे आता शिव आणि शिवचे पप्पा माऊला गिफ्ट देत आहे आणि गिफ्टमध्ये बार्बी सेट आहे. तिने मागितला होता, म्हणजे तिला पाहिजे होता बार्बी सेट. हे कोणाचे गिफ्ट आहे?
हे सगळं मीच आणलं बरं का, सगळं मीच फोटो काढतो.
सोन्या का दे ना सोन्या.
विघ्नेश
जा, फोटो काढ तुझा एक, जा देताना गिफ्ट.
थांबा थांबा सोन्या.
नंबर लागतो.
ए माऊ.
हसू नको बरं का, दात दिसते. तर आपण घेऊ परत. तरी तर. आता एक काम, पिशवी आण, सगळं घेऊन जातो.
का हो? बस झालं ना, काय केक.
तर इकडे मी केकचे छोटे छोटे पीस करते वाटण्यासाठी. आणि आता मी म्हणजे ताटं करायला घेतले, तर आधी ताटं स्वच्छ पुसून घेतो आहे आम्ही आणि त्यानंतर मग व्यवस्थित ताटं करते. तर इथे मी या रुपालीताईंबरोबर गप्पा मारते. ह्या माऊच्या मम्मी आणि या एकत्रित म्हणजे काम करतात त्या शाळेमध्ये, ज्या शाळेमध्ये शिव जातो. त्यामुळे मग त्यांच्याशी गप्पा मारत होते, थोड्या गप्पा शिवच्या पण ऐकत होते आणि स्कूलच्या काही गप्पा असं मारत होतो. तर जिथं सगळ्या एकत्रित बायका बसतात म्हणजे तिथं असं बडबड बडबड चालूच असते आणि काहीतरी गॉसिप असतेच. तर तेच चालू होतं आणि वाढण्याचं काम पण चालू होतं इथे.
सगळे
प्लेट देते मम्मा. हा समजतं, माझी प्लेट दे.
चल माऊ, इकडे ठेव.
तिला हे पापडे पापडे ए माऊ, पापडे देऊ का सॅम्पल देऊ का? आमच्या शाळेत आहे ना एक पोरगं. तिखट नको देऊ, सिम्पल दे, सिम्पल दे.
तुला ग्लास.
लय हुशार आहे. इथं जवळ.
अजून एक करा. काय
ये आपण येतो या रस्त्याने. हा, गावात. अजून ताट.
माझी
छोट्या, तुझ्यापेक्षा छोट्याला जास्त इंटरेस्ट आहे.
हे छान गिफ्ट आहे बघ काकी, नेकलेस.
हा, नेकलेस भारी, डायमंडचा आहे.
हे तुझं नाही येते.
बर्थडे गर्ल पेक्षा याला छोट्याला जास्त हाऊस आहे.
वा, केवढी छान दिसतंय काकी, किती छान नेकलेस. वा, कलर कलर मला हे पाय नाही.
दोन दोन भेटले मावला आहे ना कलर.